जगातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी कर्तृत्वानं राज्य केलं अशा विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महान इतिहासकार, संविधान निर्माता, क्रांतीसूर्य, युगपुरुष परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती खानगाव येथे उत्साहात संपन्न झाली. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. खानगावचे उपसरपंच सुभाष शेठ कामटकर, उद्योजक सतीश शेठ सांगडे, ओबीसी सेलचे प्रकाश शेठ कामटकर, माजी पंचायत समितीचे सदस्य दिलीप शेठ गांजाळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पगुच्छ अर्पण करण्यात आले. तसेच उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याबद्दल विचार मांडले. यावेळी खानगावचे कवी माऊली शेठ काजळे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रदीप बोमले, तंटामुक्ती उपाध्यक्ष संदीप बोमले पाटील, शिवराम जाधव, ग्रामसेविका मनीषा डामसे, बागायतदार शिवाजी शेठ घोरपडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक संतोष पानसरे, उपशिक्षक सुनील पानसरे हे देखील उपस्थित होते.
आदर्श ग्रामपंचायत खानगाव ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी आज ज्यांची जयंती उत्सव अख्ख्या भारत देशाभर साजरी होत आहे, त्याकरता उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ मंडळी, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंतीचा साजरा दिन आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी दोन्ही महान महामानवाबरोबर महात्माविषयी बोलायचं झालं तर त्यांच्यामुळं देश चालला आहे, त्यांच्यामुळं शिक्षण चाललं आहे आणि आपण सारे मंडळी त्यांच्यामुळं आज ह्या स्थितीत आहोत. कारण या ठिकाणी भारत देशाची घटना ही कुठल्याही जगामध्ये अशी घटना नाही का सर्वसामान्य माणसाला किंवा ती घटना त्या काळामध्ये त्यांनी तयार केली आणि ज्या काळात ती घटना तयार झाली तो काळ किती अवघड होता, किती बिकट होत बिकट परिस्थिती होता, त्या काळामध्ये त्यांनी त्याचा वापर केला. म्हणून आपण आज जे या देशामध्ये जगतोय ते अत्यंत कायदा सुव्यवस्था याची सगळी अंमलबजावणी त्यांनी दिलेल्या घटनेबरोबर त्यांनी जो ज्या वेळेला आपल्याला जो त्यांनी जो घालून दिलेला रस्ता आहे तो आपण व्यवस्थित करावा, तो आपण करायचा आहे. त्याचप्रमाणे त्यांनी जयंती किंवा त्यांच्यामुळे शिक्षणाचा खरा महामेरू तर काय हरकत नाही, कारण आज जर पाहिलं तर शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही. परंतु त्या काळामध्ये मुलींना शिक्षणाकडं जाऊच दिलं जात नव्हतं. त्यावेळेला महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या पत्नीसमेतची शाळा काढली पुणे या ठिकाणी आणि त्यांच्यापासून शिक्षणाला सुरुवात झाली. आज जर त्या मुली शिकल्या नसत्या तर भविष्य काळामध्ये आपल्याला फार मुलींच्या बाबतीत वाईट दिवस आले असते. परंतु त्यांच्या शिक्षणाच्या पाळ्यामुळं आजही अनेक कार्यस्थळावर किंवा अनेक ठिकाणी महिलांचा पुढाकार आहे. कुठल्याही ते ठिकाणी महिला पाठीमागे राहिलेल्या नाही. त्यामुळे या दोन्ही मा महामानवांची आपण जयंती उत्सव या ठिकाणी साजरी करीत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या गावचे उपसरपंच सुभाष कामतकर, त्याचप्रमाणे माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष माऊली शेठ, त्याचप्रमाणे श्वेतकारी सोसायटीचे संचालक आमचे सतीश शेठ सांगडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी शिंदे महाराज आहेत, या ठिकाणी प्रकाश महाराज कामटकर आहेत, अभिजित आंधळे आहेत, उपाध्यक्ष तंटामुक्तीचे या ठिकाणी बोंबले संदीप या ठिकाणी आमचे शिक्षक आहेत, या ठिकाणी शिवाजी घोरपडे आता येणाऱ्या यात्रेचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रदीपजी बोंबले आहेत, ग्रामसेवक ताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी सारे शिक्षक उपस्थित आहेत, यामध्ये माऊली बोंबले आहेत, वराडे आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी विजू आहे आणि उपस्थित सर्व आपण जो कार्यक्रम संपन्न करतो, साजरा करतो, त्याची कुठंतरी आपली जाहिरात व्हावी. अशा कार्यक्रमाची जाहिरात आवश्यकता नाही, परंतु आपलं कर्तव्य कर्तव्य बजावतो म्हणून आपले पत्रकार आणि सर्वांचे मित्र विजय शेठ बोंबले यांनी चांगल्या पद्धतीनं सर्व नियोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस पाटील, या विजूच्या उंचीमुळे पोलीस पाटील जरा बाजूला राहिले, पोलीस पाटील ठिकाणी उपस्थित आहेत, प्रकाश महाराज कामटकर उभे राहायला जरा थकले, ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु साऱ्यांची एकच इच्छा आहे, गावामध्ये समाजामध्ये वागत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला घटना घालून दिली त्या घटनेप्रमाणे जर सारे मंडळी वागली तर कुठलाही वादिवाद कुठलाही होत नाही. कारण घटना अशी बनवलेली आहे त्यावेळेचं खरं म्हणलं तर ते फार त्यांचं आपल्याला भाग्य, नाहीतर आज आपली परिस्थिती बाकीच्या देशांमध्ये अशी घटना नाही. हुकुमशाहीचा राज्य असतात, हुकुमशाहीचे देश असतात, आपल्या देशामध्ये लोकशाही आणि खरी लोकशाही ज्यांच्यामुळे आली त्यांना आपण साऱ्यांच्या वतीनं आज अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद रानजाळे शेठ. आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची
आदर्श गाव या ठिकाणी आज आपल्या आदर्श गाव खानगावच्या ग्रामपंचायतमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर ज्यांनी मुलींना मुलींना समानतेचा हक्क दिला आणि या देशामध्ये मुलींना मुलांबरोबर शिक्षणाचे जो अधिकार दिला ते आदरणीय डॉक्टर आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण ग्रामपंचायत खानगावमध्ये त्यांची जयंती या ठिकाणी साजरी करत असताना गावातील सर्व प्रमुख पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आणि ज्योतिबा फुले यांच्याबद्दल आपणा सर्वांना माहिती आहे. मी जास्त बोलून आपला वेळ घेत नाही. तर या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव आणि सर्व ग्रामपंचायत, सर्व विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. मी प्रथमतः या दोन्ही महामानवांच्या जयंतीनिमित्तानं सर्वांना आणि सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटना लिहिली, संविधान लिहिलं आणि त्या संविधानामधून आपल्याला जे अधिकार मिळाले, आपले हक्क मिळाले, त्याला एकमेव कारण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. कारण आपण सर्वजण आजही भारतीय घटना मानतो आणि भारतीय घटनेच्या आधारेच आपला देश आज या ठिकाणी चालू आहे. जगामध्ये जी मोठी घटना असेल तर ही फक्त भारताचीच घटना आहे असं मी जास्त बोलणार नाही, कारण माझ्यानंतर गांधाळे शेठ या ठिकाणी बोलणार आहे. आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर स्त्री शिक्षणाची आणि समानतेची ज्यांनी महा मुहूर्त मोड मुहूर्तमेढ रोवली ते महात्मा ज्योतिबा फुले. खरोखर त्यांचं योगदान आपल्या समाजासाठी, सर्व समाजासाठी खूपच मोठं होतं. अशाही महामानवाला मी अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांच्याच उपस्थित पुन्हा आपल्या सर्वांना मी या दोन्ही महामानवांच्या संयुक्त जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तदनंतर.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.